आज पुन्हा तिला तेच स्वप्न पडल होत, ज्यात तिला मागून कोणीतरी मिठीत घेतलं. तिच्या पोटावर थंडगार हातांचा स्पर्श तिला जाणवला, पण पण तिला स्पर्श ओळखीचा वाटला नाही. तिला दारूचा वासही येत होता. ती मागे वळून पाहायचा प्रयत्न करणार तेवढ्यात कशाच्या तरी आवाजाने तिला जाग आली आणि ती दचकून उठली. तिने बाजूला बघितल तर तिची तीन वर्षांची मुलगी तिला कुठे दिसत नव्हती. तिने तिला आवाज दिला, पण त्या मुलीचा काही प्रतिसाद आला नाही. आता मात्र ती घाबरली. ती तिला शोधायला उठणार तोच तिला एका कोपऱ्यातून कसला तरी आवाज आला, म्हणून ती तिथे गेली तर ही शहाणी तिथे स्केचपेनचा पसारा करून बसली होती. तिला बघून हिच्या जीवात जीव आला. ती तिला बघू लागली. एका हातात ड्रॉइंग बुक पकडलं होत आणि दुसऱ्या हातात स्केचपेन होत आणि ती त्या स्केचपेनने त्या ड्रॉइंग बुकवर काहीतरी रंगवत होती. ही खाली बसून ही काय रंगवते ते बघू लागली तर ती एका फॅमिलीत चित्र रंगवत होती. त्यात एक बाबा, एक आई आणि एक आजी अशी फॅमिली होती. ते बघून हिच्या डोळ्यांत टचकन पाणी आल. पूर्णविराम. पण तिने ते ती बघायच्या आधी लगेचच पुसून टाकल आणि तिच्या बाजूला बसली. इथे आहेस होय, केवढी घाबरलेली मी. ती तिच्या बाजूला बसतच म्हणाली, मम्मा डिस्टर्ब डिस्टर्ब करू नको मला, मी ड्रॉइंग करते ना. ती छोटीशी मुलगी आपल्या इवल्याशा चोचीतून बोलली. ती बोलली आणि ही तिच्याकडे बघतच राहिली. पूर्णविराम दुहेरी अवतरण चिन्ह. सेम बापावर गेली. ती तोंडातल्या तोंडात पुटपुटली, काही बोललीस का मम्मा? ती छोटी मुलगी ड्रॉइंगला फायनल टचअप देत बोलली, नाही, काही नाही. ती म्हणाली, कान तर टवकारलेलेच असतात नेहमी, ती तिला ऐकू जाणार नाही इतक्या हळू आवाजात बोलली. झाल. ती मुलगी स्केचपेनला टोपण लावत बोलली तशी तिने तिच्या हातातली ड्रॉइंग बुक स्वतःकडे घेतली आणि तिने कलर केलेलं ड्रॉइंग पाहू लागली. प्रत्येक कलर अगदी सराईतपणे मारला होता. कुठलाच कलर कुठल्याच कलर मध्ये मिक्स झाला नव्हता. अगदी परफेक्ट रंगवल होत, म्हणजे अगदीच मुद्दामून नाही पण चुकूनही कुठला कलर दुसऱ्या रंगामध्ये मिक्स झाला नव्हता. मम्मा, काश कस आहे माझं ड्रॉइंग? त्या छोट्या मुलीने तिच्याकडे बघत विचारलं. खूप सुंदर, अगदी माझ्या प्रिन्सेस सारखं. तिने बुक बाजूला ठेवून त्या छोट्या मुलीला स्वतःच्या मांडीवर घेतलं आणि तिच्या गालाची पप्पी घेतली. पण बाळा, तू एकटीच बसलीस, मला पण उठवायच न. ती सगळं सामान आवरत बोलली, आग मम्मा, तू एवढी गाढ झोपलेलीस, मग माझं मन नाही झाल तुला उठायच, म्हणून मी एकटीच बसली. ती मुलगी बोलली आणि पुन्हा तिला काहीतरी आठवलं, पण लगेचच तिने स्वतःला सावरल. बर, आता हे सगळं आवरूया आणि झोपायला जाऊया, उद्या स्कूलला जायचंय ना. हम्म, अस म्हणत तिने त्या मुलीला उचलून घेतलं आणि झोपायला निघून गेली. दुसऱ्या दिवशी तिने स्वतःच आवरलं आणि मुलीला उठवायला गेली. बाळा, गुड मॉर्निंग, चला उठा, स्कूलला जायचंय ना. ती त्या मुलीच्या डोक्यावरून हात फिरवत तिला उठवत बोलली, मम्मा ओनली फाईव्ह मिनिट्स ना, प्लीज. ती छोटी मुलगी कुस वळवत बोलली, बाळा तो सन अंकल सूर्य बघ, तो पण आता उठला आणि तू अजून झोपूनच आहेस. ती खिडकीचे पडदे बाजूला करत तिला सूर्य दाखवत बोलली, मम्मा पण तो माझ्या आधी झोपतो ना, मग तो माझ्या लवकरच उठणार ना. ती छोटी मुलगी पुन्हा कूस वळवायला जाणार तोच तिने पटकन तिला उचलून घेतलं आणि बाथरूममध्ये नेऊन उभं केलं आणि अंगावर पाणी टाकल. मम्मा, ती छोटी मुलगी चिडत रडत बोलली. तिने पटकन तिला ब्रश करून दिल आणि अंघोळ घालून बाहेर आणलं आणि तिला रेडी केलं. चला आता ब्रेकफास्ट करू, ती म्हणाली. अगबाई, अजून नाश्ता करायचा आहे का? काय मम्मा तू पण. ती मुलगी बेडवर बसत डोक्यावर हात मारत बोलली, ए नौटंकी करू म्हणजे खाऊस म्हणायच होत मला आणि तू हा अग बाई डायलॉग कुठून शिकलीस ग? ती तिची स्कूल बॅग भरत बोलली. तशी ती मुलगी तोंडावर हात ठेवून खुदू खुदू हसू लागली. हम्म, आल माझ्या लक्षात, हे सगळे तुझ्या माऊचे. हे एक निराळ पात्र आहे, कळेल पुढे पराक्रम आहेत तर. तरी तिला सांगत असते मी तुझ्यासमोर त्या सासूबहूवाल्या सिरियल्स बघत नको जाऊस, पण ऐकत इथे माझं. ती तिला किचनमध्ये आणत डायनिंग टेबलवर बसवते आणि तिला तिच्यासाठी बनवलेले आलू चीज पराठे भरवत असते. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. ती उठायच्या आधीच ती छोटी मुलगी जाऊन फोन रिसीव्ह करून कानाला लावते. हॅलो मावशी, गुड मॉर्निंग, तू कधी येणार इथे? फोन उचलल्या उचलल्या ती मुलगी सुरू होते, हे good morning my sweetheart, बस और थोडे दिन फिर मैं तेरे ही पास आने वाली हूँ. ती मुलगी डायलॉग मारत बोलली, ए डायलॉग क्वीन, कधी येणार आहेस इकडे? तिने त्या छोट्या मुलीच्या हातून फोन घेत विचारलं. ओ हो, करमत नाही वाटत तुला माझ्याशिवाय? ती मुलगी थोडं स्टाईल मध्ये बोलली, हा जो तुझा गैरसमज आहे ना तो पहिला काढून टाक. मी हयासाठी विचारलं कारण आजपासून पुन्हा बच्चाची स्कूल सुरू झालीये, तर तिची काळजी घ्यायला तू एका मावशींना सांगणार होतीस त्याच काय झाल? ती हो डार्लिंग, मी सांगितले माझ्या एका फ्रेंडला, तो आज एका मावशींना घेऊन येणार आहे घरी आणि तू हे मला आता सांगते. ती जराशी रागात बोलली, आज त्यासाठीच तर फोन केलेला ना, पण तुझी लेक बोलू देईल तर ना, नॉनस्टॉप बोलते अगदी. श्री बोलता बोलता ती मुलगी थांबते. अम हम, ती घसा खाकरते. I am sorry, हळुवारपणे ती मुलगी म्हणते. It's okay. बर ऐक, आता बच्चाच्या स्कूलची वेळ झालीये तर मी फोन ठेवते. अस म्हणत ती फोन ठेवून समोर बघते तर तिची मुलगी तिच्याकडे निरागसपणे बघत असते. तिच्या डोळ्यांत पाणी बघून त्या मुलीला भीती वाटली. मम्मा तू का रडते? ती मुलगी, नाही ग बाळा, मी कुठे रडते? ती डोळ्यातलं पाणी पुसत बोलली. बर चला, आपल्याला जायला उशीर होतोय ना. तिने त्या मुलीचा टिफिन पॅक केला आणि स्वतःच आवरून दोघी बाहेर पडल्या. तर ही आहे आपल्या कथेची नायिका वेदांती सरनाईक, बडबडी, बिनधास्त, पण तेवढीच समजूतदार, परिस्थिती समजून घेऊन वागणारी. गेल्या तीन साडेतीन वर्षांतच काही घडलं होत ज्याने ती पूर्णपणे बदलून गेली होती. तिला जगावंसही वाटत नव्हतं, पण तिच्या आयुष्यात असा एक क्षण आला की तिला जगायला भाग पाडल, रादर तिच्या जगण्याच कारण बनलं. वेदांती तिच्यामुळे आणि तिच्यासाठी जगते. ते म्हणजे तिची तीन वर्षांची मुलगी वेदश्री. निरागस, बडबडी, ड्रॉइंग काढण्यात आणि ते रंगवण्यात एक्सपर्ट, डायलॉगबाजी करणारी अशी ही वेदश्री वेदांतीच्या जगण्याच कारण बनली होती. दोघीही एकमेकांसाठी जगत होत्या. आज नित्यानंद बंगल्यात खूप लगबग चालली होती. सगळीकडे झगमगाट होता. शिवा, झाला काय रे स्वयंपाक? एक साठी उलटलेली बाई पायऱ्या उतरत खाली आली. जी आई साहेब, सगळा स्वयंपाक झालाय बघा, आता फकस्त मोठे साहेब यायचा अवकाश आहे. शिवा, हम्म, तो लँड झालाय, मी गाडी पाठवली आहे एअरपोर्टवर त्याला आणण्यासाठी, येईलच इतक्यात. माझं बाळ चक्क वर्षभराने घरी येणार आहे. ती बाई डोळ्यांत प्राण आणत वाट पाहत असल्यासारखी बोलली. तेवढ्यात बाहेरून कारचा आवाज आला. आला वाटत. शिवा, ओवाळणीच ताट आण रे, त्या बाई दारापाशी जात बोलल्या. तेवढ्यात एका तीसच्या आसपास वय असणाऱ्या धिप्पाड उंचपुरा पुरुष तिथे आला.